नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
वडाळीत सुविधा केअर हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन, आरोग्यसेवेचा नवा टप्पा. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते सोहळा संपन्न. वडाळी परिसरातील नागरिकांसाठी नवी आशा. शहादा तालुक्यातील वडाळी येथील डॉक्टर ललितभाई दीपक पाटील यांच्या सुविधा केअर हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मोठ्या संख्येने नागरिक, स्थानिक पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. गोरगरिबांच्या मदतीसाठी सदैव तत्पर राहणारे माजी सरपंच दीपकभाई पाटील यांच्या सहकार्याने आणि दूरदृष्टीने ही आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यात आली. पूर्वी वडाळी बसस्थानक परिसरात असलेले हे हॉस्पिटल आता जयनगर रस्त्यालगत उभारलेल्या नूतन, आकर्षक आणि सुसज्ज इमारतीत स्थलांतरित करण्यात आले. परिसरात जनमानसात परिचित MD doctor ललित पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सेवाभावी वृत्तीने रुग्णांना रात्रंदिवस सेवा देत आहेत. त्यांच्या निष्ठेमुळे डॉक्टर ललित म्हणजे विश्वास असा भाव स्थानिक लोकांच्या मनात निर्माण झालाय. नवीन इमारतीत अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणे, स्वच्छ व वातानुकूलित वॉर्ड, आपत्कालीन उपचार विभाग तसेच अनुभवी वैद्यकीय कर्मचारी उपलब्ध आहेत. ग्रामीण भागातील रुग्णांना आता शहरातील दर्जेदार आरोग्य सेवा आपल्या गावातच मिळणार आहेत. ही मोठी सोय ठरणार आहे. या उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेच्या सभापती हेमलताताई शितोडे पाटील, शहाद्याचे उद्योजक शशिकांतभाई पाटील, सुरतचे उद्योजक रविभाई राजपूत, नंदुरबारचे उद्योजक शेखरदादा पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुभाष सोनावणे, डॉक्टर कल्याण पाटील, उपसरपंच अभय गोसावी, बामखेडा गटनेते शिवदास चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. परिसरातील आजी माजी सरपंच, ग्रामस्थ आणि नागरिकांनी या उद्घाटन सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी डॉक्टर ललित पाटील यांच्या सेवाभावी वृत्तीचे कौतुक करत ग्रामीण भागात अशा प्रकारची सुविधा उभारणे म्हणजे लोकांसाठी नवसंजीवनी आहे. आरोग्य हेच खरी संपत्ती आहे आणि या संस्थेमुळे वडाळी परिसरातील नागरिकांना नवी आशा मिळाली आहे, असे उद्गार काढले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वडाळी ग्रामपंचायतीचे उपसरपंच अभय गोसावी यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर ललित पाटील यांनी मान्यवर व नागरिकांचे मनपूर्वक आभार मानून केले. या नव्या सुविधा केअर हॉस्पिटलमुळे वडाळी परिसरात आरोग्य सेवेचा नवा अध्याय सुरू झालाय. हे हॉस्पिटल भविष्यात आदर्श वैद्यकीय केंद्र ठरेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. Maa Aashapuri Newsसाठी कार्यकारी संपादक राकेश गवडे यांचा रिपोर्ट.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.